London book of world record आणि USA book of world रेकॉर्डने नवनाथ रणखांबे सन्मानित. प्रेम उठाव या पुस्तकावर विश्वविक्रमाचा ऐतिहासिक मोहर. गौरगाव ते जग हा प्रवासी प्रेरणादायी. सांगली जिल्ह्यातील गौरगावचे सुपुत्र साहित्यिक नवनाथ रणखांबे यांचे शारदा प्रकाशनाने प्रकाशित केलेले प्रेम उठाव या पुस्तकाचा सन्मान London book of world record आणि USA book of world रेकॉर्डमध्ये झाला आहे. या पुस्तकांचे प्रसार माध्यमातून जोरदार चर्चा झाली आहे. मराठी साहित्य क्षेत्रात प्रेम उठाव या काव्यसंग्रह पुस्तकावर परीक्षणे, अभिप्राय, समीक्षा कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त समीक्षक, साहित्यातील जाणकार, सुज्ञ वाचक वर्गाने केली असून ते दर्जेदार दैनिके, साप्ताहिके, मासिके इत्यादीमध्ये प्रकाशित झाली आहेत. प्रेम उठाव या पुस्तकावरील 171 परीक्षणाची ऐतिहासिक विश्वविक्रमाची नोंद London book of world record आणि USA book of world रेकॉर्डमध्ये झाली आहे. मराठी साहित्य क्षेत्रात एक अनोखे ऐतिहासिक विश्व रेकॉर्ड निर्माण झाले आहे. त्यामुळे नवनाथ रणखांबे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नवनाथ रणखांबे हे विविध बुक ऑफ रेकॉर्ड धारक असून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्काराने ते सन्मानित आहेत. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.